तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, संक्रांतीचा आला सोहळा. पतंग उडवू, नाचत गाऊ, संक्रांती ही साजरी करू. ढील दे, अरे ढील दे. तिळगुळ गोल, छान छान बोल, सगळे गाऊ प्रेमाचे बोल. हसरे चेहरे, मजेची गाणी, संक्रांतीची गोड कहाणी.
वेळी स्वप्नी आलेली एक सुंदर मूर्ती म्हणजे स्त्री. पहाटेच्या कातरवेळी स्वप्नी आलेली एक सुंदर मूर्ती म्हणजे स्त्री, जिच्या एका जाणीवेनेही तनुवर अगणित शहारे येतात, अशी थंड हवा म्हणजे स्त्री. असंख्य दुःख गिळंकृत करून, असंख्य दुःख गिळंकृत करून तसाच पुढे वाहणारा लाव्हा म्हणजे स्त्री. दुःखानं जड झालेलं मन मोकळं करण्याचा थांबा म्हणजे स्त्री.
घ्या, गोड गोड बोला, संक्रांतीचा आला सोहळा. पतंग उडवू, नाचत गाऊ, संक्रांती ही साजरी करू. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, संक्रांतीचा आनंद सोहळा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, संक्रांतीचा आनंद सोहळा.
मनापासून ही शाळा, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा अनाळा. ही आवडते मज मनापासून ही शाळा, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा अनाळा. हळदी कुंकू कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, क्षेत्र भेट, आनंदी बाजार, स्पर्धा परीक्षा, विविध उपक्रम घेते ही शाळा. असेही विविध उपक्रम घेते ही शाळा. जसा लाविते लळा माऊली आपल्या बाळा, जसा लाविते लळा माऊली आपल्या बाळा. महिला मेळावा आहे आज, नटून थटून आल्या, थटून केलाय सगळ्यांनी साज. महिला मेळावा आहे आज, नटून थटून केलाय सगळ्यांनी साज. शाळेच्या अंगणात आज जमलो सारे, शाळेच्या अंगणात आज जमलो सारे. मायेच्या नात्यांनी जोडली मने प्यारे, मायेच्या नात्यांनी जोडली मने प्यारे. हळदी कुंकवातून मिळते प्रेमाची शिकवण, हळदी कुंकवातून मिळते प्रेमाची शिकवण. लोकरे सरांच्या संगतीत करते शाळेच्या उज्ज्वल भविष्याची घडवण. लोकरे सरांच्या संगतीत करते शाळेच्या उज्ज्वल भविष्याचा
कळस कालिका देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस. गौतम पाटलाचं नाव घेते आदर.
झुंझुन जाते खिडकीवाट पाहते, खिडकीतील तारा आणखी त्याला घुंगरू वारा. पान खाते करा करा, घाम आला जरा जरा, पाडते पदर घालते वारा. पदराला आला झिंकारा, पंढरपूरचा व्यापारी, त्याने दिली सुपारी. सुपाऱ्या सुपाऱ्या 12 सुपाऱ्या, आतरवळी पतरवळी पतरवळी भात, भातात तूप, तुपासारखं रूप. जमला जोडा चंद्रभागेने टाकला येडा. चंद्रभागी हसली, रंगनात बसली, रंगनाची हवा, पलंग टाकते नवा, पलंगाव गादी, गादी उशी, उशी टुसू टुसू कबशी कबशी, घडी घडीत वाजली एक. दत्ता पाटलाच नाव घेते, गणपतराव पाटलाची लेक.